नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया दिवाळी आधी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. या कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत मिळणार हा आर्थिक लाभ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारकडून काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. एसटी महामंडळाने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी नुकत्याच काही दिवसांपूर्वी दिवाळी बोनसची घोषणा केली होती. त्याआधी रेल्वे कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनसची घोषणा करण्यात आली होती. एवढेच नाही तर राज्य कर्मचाऱ्यांना ऑक्टोबरचे वेतन दिवाळीआधी वितरित करण्याबाबतचा प्रस्ताव सुद्धा विचाराधीन नसल्याचे समोर आले होते. याशिवाय मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना यंदा दिवाळी बोनस म्हणून 31,000 रुपये देण्याचा निर्णय महापालिका प्रशासनाने घेतला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली बीएमसीच्या आयुक्तांनी या संदर्भातील आदेश नुकताच निर्गमित केला. दरम्यान आता केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी भारतीय डाक विभागात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अधिक खास ठरणार आहे. भारतीय डाक विभागाकडून नुकताच एक आदेश जारी करण्यात आला आहे. या आदेशानुसार डाक विभागातील कर्मचाऱ्यांना 60 दिवसांचा पगार बोनस म्हणून दिला जाणार आहे. या संबंधित कर्मचाऱ्यांना उत्पादकता संबंधित बोनस PLB जाहीर करण्यात आलेला आहे. या बोनसचा लाभ विभागातील ग्रुप सीच्या कर्मचाऱ्यांना, मल्टीटास्किंग स्टाफ, अराजपत्रित ग्रुप बी, ग्रामीण डाक सेवक तसेच पूर्णवेळ काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्ट कर्मचाऱ्यांना दिला जाणार आहे. 31 मार्च 2025 नंतर राजीनामा दिलेले व रिटायर झालेले कर्मचारी सुद्धा या बोनससाठी पात्र राहणार आहेत. डाक विभागाच्या बाहेर प्रतिनियुक्तीवर गेलेल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा याचा लाभ मिळणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. कर्मचाऱ्यांना 7,000 रुपये प्रति महिना पगार गृहीत धरून बोनसची रक्कम देण्यात येणार आहे. ॲव्हरेज वेतन गुणिला 60 दिवस भागीला 30.41 या फॉर्म्युल्याच्या आधारावर बोनस दिला जाणार आहे. तसेच कॉन्ट्रॅक्टरवर असणाऱ्या कर्मचाऱ्यांना 1200 रुपयांचा काल्पनिक पगार गृहीत धरून बोनस दिला जाईल. नक्कीच डाक विभागाच्या या निर्णयाचा हजारो कर्मचाऱ्यांना फायदा होणार असून सदर निर्णयाचे संबंधितांच्या माध्यमातून स्वागत करण्यात आलेले आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.